ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ पिंपरी चिंचवडच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पिंपरी चिंचवड येथे नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला आमदार महेश लांडगे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, भाजप नेते शंकर जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
समाजातील मुलांनी उच्च शिक्षण घेऊन समाजाचा विकास साधावा, समाजात विकासाची क्रांती घडावी हे उद्दिष्ट ठेवून महासंघ काम करत आहे. पिंपरी चिंचवड शहर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून 165 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून सन्मानपत्र देण्यात आले. Dattatray Shelge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.